Hello friends, welcome to Philosophy Gyan आणि मी आहे Harsha Pimpalkar. तर या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण बघत आहोत योग दर्शन. आता बघा, योग दर्शनामध्ये खूप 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 सारे पॉईंट इथे दिलेले आहे. त्यामधील आज आपण घेऊन आलेला घेऊन आलेलो आहोत ते आहे चित्तवृत्ती. आता बघा, तुम्ही जेव्हा चित्तभूमीचा जर व्हिडिओ बघितला असेल तर त्याच्यामध्ये मेन्शन होतं की चित्तवृत्तीचं विश्लेषण ज्या प्रकारे आपण केलेलं आहे त्या प्रकारे आपण चित्तभूमीचं विश्लेषण करूया असं त्यामध्ये सांगितलेलं होतं. जर तुम्ही व्हिडिओ नसेल बघितला चित्तभूमीचा तर पहिले बघून घ्या. क्लेशचा पण व्हिडिओ मी अपलोड केलेलाच आहे. चित्तवृत्ती काय आहे हे आज आपण बघणार आहोत. तर चला, जास्त वेळ न घालविता योग दर्शनामधील आज आपण बघत आहोत चित्तवृत्ती. त्या पहिले आपण आज बघणार आहोत योग म्हणजे काय. आता ते म्हणतात की खूप साऱ्या लोकांनी योग दर्शना दर्शन म्हणजे काय, what is the yoga yoga, तर त्यानुसार त्यांनी काय केलेलं आहे, आपापल्यानुसार वर्गीकरण केलेलंच आहे आणि काही काही लोकांनी व्याख्या पण केली आहे. पण यामध्ये जर बघितलं धात्व धार्य धात्व धार्याने पाहिल्यास योग शब्द हा युज धातूपासून इथे झालेला आहे. युज म्हणजे काय होतं तर ते म्हणतात की जोडणे अथवा कामास जुंपणे, म्हणजे जोडणे आणि कामास जुंपणे हे धात्वर धात्वर्थ घेतल्यास योग त्याचा अर्थ अंतिम सत्याशी जोडणे होते. ठीक आहे. आता यामध्ये योग दर्शनामध्ये अंतिम सत्य काय आहे त्याच्या मुळापर्यंत जाणे म्हणून त्याला जोडण्याचं काम आणि तेही सत्यानुसार ऋतनुसार यामध्ये केला जातो. किंवा मनाच्या साऱ्या शक्ती कामास जुंपणे, नाही मला हे करायचंच आहे, मला त्या सत्यापर्यंत पोहोचायचे, कोणती अंतिम रियालिटी आहे त्यापर्यंत मला जायचंच आहे, या सगळ्यांना मनाला ज्ञानेंद्रियाला एका जागी केंद्रित करून आपल्या शक्तीचा या कामामध्ये जुंपण्याचं काम कोण करते, योगदर्शन इथे करत असते. आता तेही भगवद्गीतेवरील आपल्या भाष्यात ते म्हणतात योगः कर्मसु कौशलम. आता या वचनाचा जर अर्थ करिताना शंकराचार्यांनी योग म्हणजे काय तर म्हणतात की आता शंकराचार्य म्हटलं की इंडियन फिलॉसॉफीचे आपण काय म्हणू, फादर म्हणून. ठीक आहे. तर ते म्हणतात की युक्ती असे इथे सांगितलेले आहे. योग म्हणजे काय तर युक्ती, तोही अर्थ जुळण्यासारखा आहे. योग म्हणजे अशी युक्ती अथवा साधन की ज्यामुळे चित्तवृत्ती स्थिरावून अंतिम सत्याचा इथे साक्षात्कार करून घेण्यास चित्त इथे समर्थ होत असते. आणि योगसूत्रात मात्र योग यांची व्याख्या योग निश्चय च वृत्ती निरोध अशी इथे केली जाते. आणि चित्ताच्या वृत्तीचा निरोध म्हणजेच इथे आपण काय म्हणणार आहोत, योग म्हणणार आहोत आणि याचाच अर्थ इथे आपण वापरणार आहोत. आता योग म्हणजे मानसशास्त्रीय चित्तवृत्ती आहे ही. आता योग दर्शनाच्या मते चित्त हा काय आहे, जड पदार्थ आहे. म्हणजे चित्त म्हणजे काय, तर चित्त चित्त म्हणजे की चित्त नव्हे तर ते एक सत्वप्रधान असल्याने पुरुषाच्या चैतन्याचा प्रकाश त्यांच्याकडून परावर्तित होतो आणि त्यामुळे चित्तवृत्तीमध्ये चैतन्याचा इथे काय असतं, अभा आभास इथे आपल्याला पाहायला मिळत असते. आणि हा जो चैतन्याचा जो आभास आहे हा चित्तवृत्तीचा निरोध हे योगाचे साध्य असल्यामुळे आपल्या चित्ताची ठेवण कशी आहे याचा हा काही अभ्यास आपल्याला योगशास्त्रामध्ये केला गेलेला आहे. आणि त्याच अनुषंगाने यास आपण आज मानसशास्त्रीय म्हणजे सायकोलॉजिकल म्हणून असाही इथे भाग योगशास्त्रात इथे आपल्याला सांगितलेला आहे, त्याचाही थोडी चर्चा आता आपण करणार आहोत. की मानसशास्त्र म्हटले म्हणजे त्याचं मनोवृत्तीचे वर्गीकरण आलेच आहे, साहजिकच आहे. आता मनोवृत्ती म्हटलं की प्लेटोनुसार सुरू झालेल्या पाश्चात्य परंपरेत मनोवृत्ती त्या म्हणतात की तीन प्रकारे आहे. आता म्हटलं की याच्यामध्ये योगदर्शनामध्ये प्लेटो कसे काय इथे आलेले आहे हा तुम्हाला प्रश्न पडलेला असेल. पण जेव्हा वेस्टर्न फिलॉसॉफीची जेव्हा गोष्ट येते तेव्हा सगळ्यात पहिले मनोवृत्ती म्हणजे फि साय सायकोलॉजिकल जो वे आहे हा प्लेटोनी मांडलेला असणार आहे. तर ते म्हणतात की यामध्ये ते म्हणतात की यामध्ये जे मनोविकार सांगितले आहे ते पहिलं असणार आहे बोधस्वरूप, ठीक आहे, कॉग्निटिव्ह. दुसरं आहे वेदनात्मक, ठीक आहे, अफेक्टिव्ह अफेक्टिव्ह. तिसरं असणार आहे वासनात्मक, ठीक आहे. म्हणून केला आपण वासना म्हणजे बोधात्मक असलं पाहिजे, वासनात्मक असलं पाहिजे आणि वेदना असली पाहिजे. आणि योगाचे जे वर्गीकरण केलेले आहे याच्यामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे दिलेले आहे. आता ते म्हणतात की योग दर्शनामध्ये हे तर आपण प्लेटोचं बघितलं. आता वेग वे योग दर्शनामध्ये ते म्हणतात की चित्तवृत्ती या पाच प्रकारच्या इथे सांगितलेल्या आहे. आता ते पाच प्रकार कोणते आहे ते आता आपण बघणार आहोत. पहिला असणार आहे प्रमाण, दुसरं असणार आहे विपर्यय, तिसरा तिसरं असणार आहे विकल्प, चौथं असणार आहे निद्रा आणि पाचवं असणार आहे स्मृती. या पाच प्रकारच्या चित्तवृत्ती आज आपल्याला इथे बघायचं आहे. म्हणजे प्लेटोने जेव्हा सांगितलेलं होतं मनोविकार कशा असल्या पाहिजे ना, ते बोधात्मक असलं पाहिजे, वेदनात्मक आणि वासनात्मक, ठीक आहे. पण जेव्हा आपण योग दर्शनाचा जे विचार करतो आणि तेही चित्तवृत्तीचा जेव्हा आपण इथे विचार करतो की आपले जे ज्ञानेंद्रिय आहे बाह्य विषयापासून जे त्यांचा संपर्क येते तर त्याचा जो आकार ते ग्रहण करतात ना, तेव्हा त्या पुरुषाच्या चैतन्यरूपी प्रकाशाला आपण चित्तवृत्ती प्रकाश असं आपण म्हटलं जाते. आणि हा जो जीव आहे याविषयी आपल्याला ज्ञान कसं होते त्या जीवाला हे इथे सांगितलेलं आहे. कळलं एका छोट्या शब्दामध्ये?
तर ते म्हणतात की मानसशास्त्रदृष्ट्या पाहता पाश्चात्य वर्गीकरण अधिक सामंजस्य वाटते. बोध, वेदना, वासना यातील जो फरक मूलगामी आहे, पण प्रमाणवृत्ती व विपर्यय वृत्ती यात या ज्या वृत्ती आहे या दृष्टीने काही इथे फरक आहे का, हे आता आपण इथे बघणार आहोत. ठीक आहे. तर ते म्हणतात की ज्ञान यथार्थ असते तेव्हाची मनाची अवस्था म्हणजे प्रमाणवृत्ती. ठीक आहे. यथार्थ ज्ञान जे पूर्ण आपण आपण काय म्हणून त्याला यथार्थ असते, ज्ञान अयथार्थ असते तेव्हाची मनोवृत्तीची अवस्था म्हणजे विपर्याय वि विपर्यय वृत्ती. म्हणजे जेव्हा यथार्थ ज्ञान असते तेव्हा आपल्या मनामध्ये प्रमाण प्रवृत्ती इथे निर्माण होत होत असते आणि जेव्हा अयथार्थ ज्ञान असते तेव्हा आपल्याला काय म्हणू इथे विपर्यय इथे म्हणजे मिथ्या, विपर्यय म्हणजे मिथ्या ज्ञान इथे निर्माण होत असते. ठीक आहे. म्हणजे आपण जेव्हा ज्ञान म्हणतो नाही हे खरं आहे, त्याला आपण प्रमाणित करू शकतो, त्या ज्ञानाला युनिव्हर्सल ट्रूथ आहे, ते यथार्थ आहे, त्याला कोणी पण इथे आपण काय म्हणून नाकारू शकत नाही, त्याला त्यांनी यथार्थ ज्ञान म्हटलेलं आहे. आणि विपर्यय ज्ञान म्हणजे काय तर मिथ्या. ठीक आहे, मिथ्या वृत्ती. जसं आपण म्हटलं की आपण चाललेलो आहो रस्त्यानी आणि आपल्या पायाखाली आपल्याला काय दिसली, काळी दिसली. आता ते काळी असेल तर ठीक आहे, जर साप असला तर म्हणजे आपलं ज्ञान आहे की नाही आहे हे आपण काय करतो, आपल्याला जेव्हा आपण विपर्यय वृत्ती इथे मांडून त्या अवस्थेनुसार त्याला आपण मिथ्या ज्ञान पण आपल्याला होऊ शकते. जरुरी आहे का आपल्या पायाखाली असेल काळीच असेल साप असला तर, हो की नाही, म्हणजे आपण त्याच्यामध्ये डाऊट आहे ना थोडाफार, असं त्यांनी इथे सांगितलेलं आहे. जेव्हा माझे ज्ञान प्राप्त प्रमाण असते व तेव्हा ते अप्रमाण विपर्य असते तेव्हा दोन्हीही वेळा वृत्ती ही सारखीच असते आणि फरक येतो तो आहे ज्ञान विषयाच्या अपेक्षेने. पण ज्ञान विषय हा काहीही असला तरी आपल्या दृष्टीने त्या वृत्ती सारख्याच भासतात. प्रमाणवृत्ती व विपर्याय वृत्ती अशा तऱ्हेने वर्गीकरण प्रमाणशास्त्रात योग्य ठरेल, पण मानसशास्त्राशी त्यांचा संबंध हा जवळचा इथे वाटत नाही. ठीक आहे. पण ज्या सायकोलॉजिकल वेनी जेव्हा आपण विचार करतो त्याचा जो संबंध आहे जवळचा असायला पाहिजे, पण तो तसा वाटत नाही असं त्यांना म्हणायचं आहे. आता बघूया विकल्प प्रमाण. ठीक आहे, दोन बघितले प्रमाण आणि विपर्यय. आता विकल्प म्हणजे काय तर काल्पनिक ज्ञान. ठीक आहे, आता इथे विकल्प, कल्प म्हणजे काय ते लक्षात ठेवायचं, कल्प म्हणजे काल्पनिक ज्ञान. आता याचा यथार्थ म्हणून स्वीकार केलेला नाही आहे आणि अयथार्थ म्हणून त्याचा त्याग पण केलेला नाही आहे. आता जरुरी नाही म्हणते की हे यथार्थ ज्ञान असलं पाहिजे, नॉलेज असलं पाहिजे, आणि विपर्याय म्हणजे मिथ्या ज्ञान, म्हणजे दोघांचं काय ते इथे कल्पना म्हणजे हायपोथिसिस मांडण्याचा इथे प्रयत्न केला आहे, काल्पनिकदृष्ट्या इथे विचार केलेला असणार आहे.
आलं लक्षामध्ये? जसं विकल्प म्हटलं की आता जर कुठल्या गोष्टी म्हटलं की बंध्यापुत्र का ज्ञान असं जर म्हटलं का त्याचा बंध्यापुत्र म्हणजे काय आहे, ज्या स्त्रीला पुत्र होऊ शकत नाही, हे काय आहे, असत आहे, म्हणजे विकल्प आहे, असू शकते, दोन्ही गोष्टी असू शकते, होऊ शकते, नाही पण असू शकत ऐका. अशी जीवन निवड आपल्याला करावी लागते. तर बोधस्वरूप वृत्ती असते आणि विचाराच्या सोयीकरिता भाषेने निर्माण केलेले हे भेदाचे संकेत म्हणजे विकल्प आहे. असू शकते, नसू शकते, दोन्ही विकल्प आहे. जरुरी नाही का मला दिवाळी तर मी साडीच घेतली पाहिजे, मी ड्रेसही घेऊ शकतो. जरुरी ड्रेस नाही घेतला मी लाचे घेऊ शकतो, म्हणजे असू शकते नसू शकते. जरुरी नाही का तिथे एखादं काय असणार आहे बंध्यापुत्र, बंध्यापुत्र का ज्ञान असं जर म्हटलं की जरुरी नाही आहे की ती जी जिला मुलं बाळं होत नाही आहे ती तिने जर आपल्या पोटातून काढलं नसेल तर जरूर तिने काय अडॉप्ट केलं असेल, दोन्ही पण होऊ शकते. अशा आणखीनही एक अर्थ आहे, ते म्हणतात की वृक्षाची उंची अथवा फुलाचे रंग या शब्दप्रयोगातील उंची अथवा रंग या गोष्टी वृक्ष अथवा फूल यापासून वस्तुतः भिन्न नाहीत. बरोबर आहे ना? कारण बघा, एका झाडाची उंची, एक झाड आहे, जरूर त्याची उंची एक तर मोठी असू शकते किंवा तो काय असे ठेंगणा असू शकते. तर फुलाचे रंग जरुरी, आता आपण बघतोय आपल्या याच्यामध्ये बगीच्यामध्ये आपण कितीतरी प्रकारचे फुलाचे झाड लावत असतो, तर फुलाचे रंग वेगळे असते, हो ना, त्याची उंची, त्याचा रंग, ह्या सगळ्यांचा इथे ते भाव इथे पाहायला मिळत असते. आणि विचाराच्या सोयीकरिता ही भिन्नता विक्षेप विशेष रूपाने कल्पित झालेली असते, त्याची कल्पना केली असते. म्हणून उंची व रंग हे विकल्प आहे. विकल्प त्याचा तिसराही अर्थ असा आढळत असतो. ते म्हणतात की शंश, शृंग, रवपुष्प, रवपुष्प इत्यादी विकल्प होतं. आता कारण त्यांना बुद्धिस्थ अर्थ बुद्धिस्थ अर्थ असला तरी वास्तव अस वास्तवचं अस्तित्व नाही. कचटतप या वर्णसमूहाला मात्र बुद्धिस्थ अर्थही नाही आणि त्याने कोणत्याही वा वास्तवतेचा निर्देशही केला नाही. तो विकल्प नव्हे तर विकल्प ही तिसरी वृत्ती बोधस्वरूप असल्याने ती निरनिराळ्या वर्गात घातली जाते. हे कायम ते चमत्कारच आहे. ठीक आहे, म्हणजे विकल्प म्हणजे ते यथार्थ असू शकते, ते मिथ्या असू शकते, दोन्हीचा इथे अंतर्भाव असते. त्यानुसार त्यांनी इथे काय सांगितलेलं आहे, आपलं थोडंसं उदाहरण सांगितलं. आता बघा, निंद्रा, निंद्रा ही मानसिक वृत्ती आहे. म्हणजे जो जीव आहे त्याला जसं जो ज्ञान होत असते तर त्याच्यामध्ये काय असते, त्यांनी निंद्रा तर याच्यामध्ये इथे, इथे सांगितलेलं आहे. आता ही जी चित्तवृत्ती मानली तर आजच्या अर्थाने ती मानसशास्त्रीय संबंध नाही आहे असं त्यांनी म्हटलेलं गेलेलं आहे. तर निंद्रा ही वेगळ्या वेगळ्या अर्थाने त्याचं काय दिलेलं आहे आपल्याला ना नॉलेज दिलेलं आहे. आता हिंदीमध्ये जर म्हटलं याला, जिसके द्वारा जीव को यह ज्ञान होता है कि उसे निंद्रा आई है.
<coughs> ठीक आहे. ते म्हणतात की एखादा जीव आहे त्याला असं वाटतं की आता मला झोप येत आहे, मी खूप थकलेला आहो, हे मानसशास्त्रीय नाही आहे, ते त्याच्या चित्तवृत्तीनुसार आलेलं आहे. स्मृती हा जो आहे पाचवा प्रकार असणार आहे चित्तवृत्तीचा. ते म्हणतात की स्मरण ही पाचवी चित्तवृत्ती होय. स्मरण म्हणजे स्मृती. पूर्वी अनुभवलेल्या विषयाचा पुन्हा झालेला बोध म्हणजे स्मरण. म्हणजे तुम्ही काहीतरी केलेलं आहे, पहिला अनुभव घेतलेला आहे आणि त्यानुसार असं नाही ते मी असं नव्हतं केलं, मी असं केलं होतं, ओके नाही. जेव्हा आपण डायग्राम काढतो, जेव्हा आपण मॅथ्स जेव्हा करतो तेव्हा आपण बघा पहिलेपासून आपण काय करतो, आपला अभ्यास करत असतो आणि जेव्हा ऐन पेपरवरती येतं आणि तेव्हा आपल्याला अरे त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला वाटतं नाही मी असं नव्हतं असं केलं होतं, म्हणजे पहिलेचा जो अनुभव आहे हा तुम्हाला नंतर येतं, हो ना. एखाद्या व्यक्तीला जो तुम्ही पहिले बघितलं असेल आणि तोच अचानक तुमच्यासमोर आला, अरे मी याला कुठंतरी पाहिलेलं आहे, म्हणजे तुम्हाला काय वाटते की मी पहिले कुठेतरी बघितलेला आहे, पूर्व अनुभव आहे, तेव्हाच तुम्हाला काय ते स्मरण ते स्मृती येते का मी याला कुठेतरी बघितलं. किंवा एखादं नॉलेज आहे का तुम्ही ते नॉलेज गेन केलं असेल, नाही मी असं वाचलं नव्हतं, मी तसं वाचलं होतं, हो ना. अशी स्मृती जेव्हा आपल्याला येते तेव्हा स्मरण होतं, त्याला त्यांनी काय म्हटलं, स्मृती म्हटला गेलेला आहे. आणि हा जो प्रकार आहे संसार जन्य ज्ञान इथे आपल्याला पाहायला मिळत असते. ठीक आहे, म्हणजे याला आपल्याला अतीतच्या अनुभव अतीतमध्ये जावं लागतं आणि त्याचा अनुभव करावं लागतं, त्याला त्यांनी स्मृती म्हटलेलं आहे. वैदिक संस्कृतीचा जर विकास या आपल्या पुस्तकात तर्क तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी यांनी केलेला आहे आणि त्याच वर्गीकरणानुसार आत्मदर्शन हे बोधस्वरूप अथवा ज्ञानस्वरूप आहे. सात्विक वृत्ती ज्ञानाला अनु अनुकूल आणि ज्ञानोत्पादक असते आणि सात्विक वृत्तीचे आरोहण होण्यासाठी वृत्तीचे ज्ञान सा सापेक्ष वर्गीकरण इथे पाहिल्या जाते. त्याचप्रमाणे ते म्हणतात की पहिला जो होता प्रमाण म्हणजे सत्यानुरोधी वृत्ती, सत्य म्हणजे यथार्थ ज्ञानची गोष्ट केली होती. सेकंड होता विकल्प, काय होता विपर्यय, सॉरी ते प्रिंट मिस्टेक झालेली आहे. सेकंड जो होता तो काय होता आपला विपर्यय. विपर्यय म्हणजे मिथ्या ज्ञान, म्हणजे सत्यास सोडून असलेली वृत्ती म्हणजे मिथ्या ज्ञान, म्हणजे जे सत्य दिसत आहे तुम्ही त्याला न म्हणता त्याच्या मिथ्या ज्ञानाला तुम्ही पाहत आहात, त्याला म्हणतात विपर्यय. तिसरा जो होता तो होता आपला विकल्प. ठीक आहे, हा तिसरा होता आणि ह्या प्रिंट मिस्टेक झालेली आहे, म्हणजे सिक्वेन्स तिथे चुकला थोडासा. विकल्प म्हणजे विचाराच्या सोयीकरिता भाषेने निर्माण केलेले संकेत, म्हणजे तुम तुम्हाला काय वाटत आहे हे काल्पनिकदृष्ट्या जेव्हा हायपोथिसिस मांडत असते तेव्हा काल्पनिकदृष्ट्या तुम्ही तुमच्या भाषेमध्ये जे निर्माण झालेले संकेत आहे हे मांडत असता. निद्रा म्हणजे एक प्रकारचा वृत्तीचा अभाव, आपण काय म्हणू शून्याकार वृत्ती. ठीक आहे. स्मृती म्हणजे कुठेतरी तुम्ही पूर्व अनुभव केलेला आहे आणि त्या वृत्तीची पुनर् पुनर्जागृती होते, त्याला त्यांनी काय म्हटलेलं आहे स्मृती म्हटलं गेलेलं असणार आहे. आलं लक्षामध्ये? ते एकदा आपण बघूया आपण आज काय शिकलो तर.
ठीक आहे. योग म्हणजे काय आहे त्यांनी सांगितलेलं आहे. मानसशास्त्रीय वृत्ती आहे की नाही, प्लेटोने सांगितले बोधस्वरूप, वेदनात्मक आणि वास वासनात्मक. ठीक आहे. पण याच्यानुसार एवढंच थांबून चालतं का? नाही. तर आपण योगदर्शन शिकत आहोत, त्याच्यामध्ये चित्तवृत्ती किती आहे पाच प्रकार सांगितलेले आहे. एक आहे प्रमाण, दुसरा आहे विपर्यय, तिसरा आहे विकल्प, चौथा आहे निंद्रा, नंतर पाचवा आहे स्मृती. आणि त्यानुसार त्याचे पूर्ण इथे डिस्ट्रीब्यूट केलेलं आहे. Thank you, thank you for watching my video friends. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करण्याचा अर्थ हाच की मी याच्यानंतर जेही व्हिडिओ टाकेल, अपलोड करेल, त्याचं नोटिफिकेशन तुमच्याकडे पहिल्या पहिलेच येऊन जाणार, म्हणजे तुम्हाला कळेल की व्हिडिओ इथे फिलॉसॉफीचे टाकलेले असणार आहे. ठीक आहे, thank you.